नीट ऐका, लोकांचं वाटूळ करणारे, सप्त्यातली पटी खाणारे, नीट ऐका जरा, महाराजाच्या पाकिटातले पैसे काढणारे, नीट ऐका जरा, हे ध्यान देऊन सगळ्यांनी माझं नीट ऐका, विचार करा. अहो गुरुजी एकच माझ्या एकच मिनिट लक्ष द्या, मला सांगा, निष्पाप गाढवाचा बळी धृतराष्ट्राने घेतला का नाही घेतला? बोला. आपल्या सुखासाठी गांधारी संग लग्न करण्यासाठी कुणाचा बळी घेतला? गाढवाचा. मग गांधारीच्या आणि धृतराष्ट्रानं स्वतःच्या आनंदासाठी गाढवाचा बळी घेतला, देवानं माफ नाही केलं. शंभर अवलादी गाढवासारखे जन्माला आल्या. कौरव कुणाचे? गांधारीचे आणि धृतराष्ट्राचे. ध्यानात यायला लागले का तुमच्या? आणि ही पांडव पंडूचे, पंडू धृतराष्ट्र सख्खे भाऊ आहेत. ध्यानात बसायले का नाही? हो, ऐकायलात का नाही? हा, मग ही ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं एवढं वाईट वागून बी देव त्यांच्याच घरी होता. मी एकच सांगतो शेवटचं, जास्त बोलत नाही, काय नाही काय नाही. एक शेवटचं उदाहरण, लक्ष द्या, बोलू नका भाऊ, लक्ष द्या, बोलू नका. एक शेवटचं सांगतो बघा इकडं. मित्र मित्र म्हणायचं, काळजातला मित्र म्हणायचं, गोड बोलायचं, त्याच्याच घरी राहायचं, त्याच्याच ताटात जेवायचं, आणि वाढायला आलेली त्याचीच बहीण घुलवून पळून न्यायची. कुठल्या ग्रंथात बसायला लागले? ज्ञानोबाराय म्हणतात, त्वा संन्याशी होऊनी झनी अर्जुना चोरोनी नेली माझी भगिनी. कुठं बसायली ही? काय झालं त्या अर्जुनाला भगवान परमात्म्याने सांगितलं, हे अर्जुना दरबान लाव ला बघ ते बघ, सांडी हे मूर्खपण, मुठी घे धनुष्यबाण, लाव बाण मारते.
मुठे घे धनुष्यबाण.
असं बघितलं अर्जुनानं. अर्जुन म्हणला, हे घरचेच माणसं आहेत सगळे. म्हणले अरे मार. नाही हो म्हणला, घरच्या माणसाला मी मारीत नाही बाण. ते देवा तुला काही कळतं का नाही, नातं घरचं असल्यामुळं. म्हणलं काय झालं? काय झालं म्हणजे तुझ्या कुळाचा टाकलास काटा काढून आणि आता माझ्याच्या मागं लागलास का? तुझ्याजवळ काही माणुसकी आहे का नाही? एवढाच शब्द बोलला अर्जुन देवाला. काय आहे का तुझ्याकडं? बोला ना, माणुसकी. देवाला जी अर्जुनाच्या हाताला धरलं आणि पटांगणाला नेलं आणि सांगितलं, अर्जुना माझ्या घरी राहिलास, माझ्या ताटात जेवलास आणि माझीच बहीण पळून नेलीस, तेव्हा कुठं गेली तू तुझी माणुसकी? अर्जुन म्हणला, उगं म्हणलो होतो, चला चला. कळालं का माझं बोलणं? मग एवढं सहन देवानं केलं, केलं का नाही केलं? ह्याच्या पुढं ऐका, अहो ज्यानं बहीण पळून नेली ते जर तुम्हाला वावीत दिसला तर तुम्ही त्याला चहा पाजणार का? या दाजी राम राम चहा घेऊ असं म्हणणार का? नाही. किती जरी नालायक असलं आणि किती जरी सपक शिळपट असलं, त्याला जन्मजात मिशी फुटलेली नाही असलं जरी असलं तरी बहीण पळून नेली म्हणले त्याच्या मागं दगड घेऊन पळल का नाही पळल? बोला. हा, मग आता मला सांगा, ह्याची बहीण त्यानं पळून नेली, मग बहीण पळून नेल्यावर ज्यानं बहीण पळून नेली त्याच्या गाडीवर ड्रायव्हर राहायची काही गरज आहे का? तुकोबराची प्रमाण आहे, ज्ञानोबराची ओवी कशाला?
अर्जुनाचे रथी होय हा सारथी,
क्या बात आहे.
सारथी होये हा सारथी,
अर्जुनाचे रथी होय हा सारथी,
अर्जुनाचे रथी होये हा सारथी.
होय आचार. भक्षी पोहे प्रीती सुदाम्याचे, भक्षी पोहे प्रीती सुदाम्याचे, उच्च नीच काही नेने भगवंत, उच्च नीच काही नेने भगवंत.
ए भक्षी पोहे प्रीती सुदाम्याचे, भक्षी पोहे प्रीती सुदाम्याचे, उच्च नीच काही नेने भगवंत, उच्च नीच काही नेने भगवंत, भगवंत.
पक्षी पोहे प्रीती सुद्धा नीच काही नेने. वा, महाराज म्हणतात अर्जुनाचे रथी होय हा सारथी, बरोबर आहे का नाही? किंवा ज्ञानोबराची ओवी सांगतो, देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे, सारथ्यपण पार्थाचे करीतू असे.
भक्ताचे ते पण आपण
देवानं एवढं सहन केलं. अर्जुनाची घोडी धुतली अनंते, संकटे बहुत निवारली.
ते बहुत
मग एवढं सहन केलं का केलं? त्याचं एकच कारण आहे, पाहते पांडव अखंड वनवासी, पण परित्या देवाशी आठविती.
अखंड वनवासी परित्या त्या देवासी आठविते.
त्याने काही केलं पण देवाला सोडलं नाही, देवाला धरूनच काम केले. कारण देवाला जाऊ दे, आता कळसाचं सांगतो तुम्हाला, त्याच्यापेक्षा उदाहरणच मोठं नाही. मांस गोड, चमडं गोड, हाडं गोड, चोऱ्या गोड, मारामाऱ्या गोड. कळसाचं उदाहरण गुरुजी पुन्हा उदाहरणच नाही महाराज, उदाहरणच नाही. व्याभिचार गोड होत असतो का व्याभिचार? नाथ महाराजाची ओवीन तुकोबराचं प्रमाण आहे. नाथ महाराज म्हणतात गवळणी करती देवाशी व्याभिचार, सांडोनी आचार भ्रष्ट होती, पण तयाशी दिधले ते कवनाशी नाही.
नाही
आणि मग तुकोबाराय म्हणले, तुका म्हणे त्यांचा धन्य व्याभिचार आणि साधिले अपार निज सुख.
नत विचार पार निज सुख,
गवळणीने व्याभिचारी भक्ती केली, व्याभिचारच केला पण देवाला धरून केला.
पण त्याला धरून केला.
त्याच्यामुळे व्याभिचार सुद्धा आज काल्याच्या कीर्तनात वर्णन करून सांगावं लागतो. नाही नाही असले शुकाचार्य, पण व्याभिचारावर महाराज एक स्कंद भागवतामध्ये लिहावा लागला, त्याला रासलीला असं म्हणतात.
तुका म्हणे नटधारी भोग भोगोनी ब्रह्मचारी, नवल केवडे केवडे नकळे कान्होबाचे कोडे,
कान्होबाचे कोडे
घोडे
केवडे केवडे नकळे कान्होबाचे
ए तुका म्हणे नटी धारी, भोग भोगुन ब्रह्मचारी, नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे, नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे
नवल केवडे केवडे नकळे
कान्होबाचे कोडे.
कोडे.
नाही जाऊ द्या उगा आता हे श्राद्ध आहे म्हणून, नाही तर दोन तीन तास सोडा वाटायला का कीर्तन सांगा बरं महाराज. ह्याचं रंगून आला का विषय रंगून आला आणि गायक वादकाचा एक जीव झाला की मजा येते. आणि ऐकणारे बी अर्ध्या बटाट्याने टका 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 बघायला लागले की असं वाटाणा गेले वर्ष श्राद्ध आहे म्हणून असं वाटायला एखादं काल्याचं कीर्तन आहे का काय की वाटायला लागले का नाही सांगा बरं.
क्या बात है, वाह.
तुका म्हणे नटधारी, प्रमाण बी तेच आला आता. भोग भोगुनी ब्रह्मचारी, नवल केवडे केवडे नकळ, त्याचं काही कळत नाही महाराज. कुणाला कळत आहे?
कुणालाच त्याचं काही कळू शकत नाही. पण एकच आहे, त्याला धरून जर केलं रे बाबा काम, लक्षात यायला लागलंय का नाही, त्याला धरून काम केलं की देव शंभर टक्के त्याचा उद्धार करतो. करतो का नाही सांगा? कुठले बी काम गोड होत असतात. म्हणून तुकोबाराय म्हणतात कसं आहे, आम्ही आमच्या जीवनात आम्हाला हे सगळं माहीत असल्यामुळं आम्ही सुरुवातीपासून जी कामं केले ती फक्त शेवटचा दिवस गोड होण्यासाठीच कामं केले. इथं प्रमाण कसं माहिती का, शेवटचा दिवस गोड व्हावा इथं झालेला नाही. लक्षात आलं का नाही? फक्त व्हावा, आपले महाराज लोक मध्ये शेवटचा दिवस गोड जा व्हावा अशी इच्छा व्यक्त केलेली. आम्ही अट्टाहास केला तो कशासाठी? आमचा शेवटचा दिवस गोड व्हावा होण्यासाठी. आणि मग तुकोबाराला विचारलं, मग मग तुम्ही देवाला धरून कामं केले? म्हणले हो. मग झाला का? म्हणले शंभर टक्के. हा,
शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला,
जय हो.
ए शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला,
क्या बात है, क्या बात है. शेवट शेवट
भला।
शेवट,
माझा भाऊ गोड झाला, माझा भाऊ गोड झाला, आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा.
क्या बात है, वा वा.
क्या बात है, क्या बात है, वा. महाराज म्हणतात आम्ही प्रयत्न केला अगोदर आणि आम्हाला एक कळालं की शेवटचा दिवस देवाशिवाय गोड होऊ शकत नाही.
नाही.
आणि मग आम्ही जेवढे बी काम केले तेवढे आम्ही देवाला धरूनच केले, कारण आम्हाला आधी कळालं, आम्हाला सुरुवात कळाली, मग आम्ही देव सोडला नाही. आणि देवाला धरून काम केल्याचा परिणाम शेवट तो भला आणि माझा बहु गोड झाला.
बहु गोड झाला.
माझा शेवट शंभर टक्के गोड झाला. भला म्हणजे चांगला, लक्षात आलं का नाही? हा, शेवट गोड झाला पण असा तसा गोड झाला नाही. भला म्हणजे चांगला. माझ्या जीवनातला माझा शेवट कसा झाला? गोड झाला. कसं असतंय, होतंयच महाराज. देवाला धरून तुम्ही काही करा, देव तुमचं भलं करणार शंभर टक्के. मग महाराज देवासोबत तुम्ही एखाद्याला वैरत्व जरी केलं तरी देव तुमचं भलं करणार, करणार म्हणजे करणार, शंभर टक्के भलं करणार. देवाचे काहीच नाही महाराज. तुम्ही अहो ते ज्या वेळेला की ज्या वेळेला आपल्या रामायणामध्ये कथा येते की ज्या वेळेला जय विजयानं जय विजयाला सनकादिक ऋषींनी शाप दिला, <coughs> सनकादिक ऋषींनी जय विजयाला शाप दिल्याच्या नंतर जा देवाच्या दारात जायला अडवितात, जा राक्षस होऊन पडाल, सांगितलं का नाही? आणि मग ऊस शाप दिला, म्हणले काय? म्हणले देवाची भक्ती केली तर तुमचा सहा जन्मात उद्धार होईल आणि वैरत्व केलं तर तीन जन्मात उद्धार होईल. म्हणले मग आम्ही विरोधच करतोच, म्हणले विरोधच करतोच आणि मग देवाला प्रसन्न करून तुम्ही त्याच्याशी कसा बी वागा, देव तुमचं शंभर टक्के कल्याण करा. लक्षात आलं का नाही? हा, अंगीकार ज्याचा केला नारायणे, निंदे तेही तेने वंदे केली. नाहीतरी वाल्या कोळी काय लय असा वर्णन करण्यासारखा होता का? होता का सांगा बरं महाराज? अहो वाल्या कोळी महाहत्यारी, कसला होता?
हत्यारी.
महाहत्यारी महाराज. पण ही देवाचा असला धंदा आहे. थोडस त्याच्या नादाला लागला आणि भजन करायला गेला, शंभर टक्के त्याचा उद्धार केला क्यो केला का नाही सांगा बरं? हा हा उलटा मंत्र जपत जग जानी, वाल्मीक तो भयो पुराणी. तुलसीदासजी म्हणतात उलटा मंत्र जप,
मारा मारा यही मंत्र उनके अंतर भेदा.
मारा मारा येही मंत्र उनके अंतर मारा,
ए मारा मारा यही मंत्र उनके अंतर भेदा.
मारा मारा यही उनके अंतर मारा.
मारा मारा यही मंत्र ए वाला था सो हुआ वाल्मीकि, वाला था सो हुआ वाल्मीकि, भेट भई नारदा. नाम राम से ज्यादा भाई, नाम राम से ज्यादा, नाम राम से ज्यादा भाई, नाम राम से ज्यादा, ओ भैया नाम राम से, ओ भैया नाम राम से ज्यादा.
क्या बात आहे, वा. काय लक्षात आलं का नाही? राम राम नव्हतं, मारा मारा.
मारा मारा.
कसला मंत्र? आ उलटाच मंत्र ना, मारा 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 माराचा जप केला तरी देवाने त्याचा उद्धार केला का नाही केला? बोला, केला का नाही? त्याला धरून करायचं फक्त, त्याला धरून तुम्ही काय बी करा. मग तुम्ही त्याच्या विरोधात जरी जाऊन त्याचं भजन केलं तरी देव तुमचा उद्धारच करणार.
जे जे नामे रत झाले, जे जे नामे रत झाले,
आहा.
जे जे नामी रत झाले, जे जे नामी रत झाले,
जे जे नामे रत झाले, जे जे नामे रत झाले,
जे जे नामी रत झाले, जे जे नामी रत झाले,
तेत केशवे तारिले, तेत केशवे तारिले,
तेत केशवे तारिले, तेत केशवे तारिले,
ते ते
तेत केशवे तारिले, तेत केशवे तारिले.
तेत केशवे तारिले, तेत केशवे तारिले.
महापापी अजामेळ तोही तारिला चांडाळ, तोही तारिला चांडाळ. पाश तुटती भवाचे, पाश तुटती भवाचे, नाम घेता भगवंताचे, नाम घेता भगवंताचे, नाम घेता भगवंताचे, भगवंताचे, भगवंताचे.
आ नाम घेता
क्या बात आहे, वा वा. एकदा टाळी वाजवा जोरदार सर्वांनी. किती गोड गायलं बघा. सुरुवात काय गुरुजी?
जे जे नामे रत झाले, रत झाले ते ते केशवे तारिले.
ज्यावा जे जे नामी रत झाले ते ते केशवे तारिले.
तारिले
हा ऐका कोण कोण आता. आजा मेळ, हा काय हा
अजामेळ महापापी अजामेळ पी
महापापी
महापापी आजामेळ तोही तारीला चांडाळ.
अजामेळ तोही तारिला चांडाळ. महा
आजा मेळ्यासारखा चांडाळ माणूस होता का कोणी सांगा? हा सांगतो आता, जिथं उजडन तिथं उजडन. ऐका आता, ती आजा मेळ्यानं काय केलं, ब्राह्मण माणूस, लक्षात यायला लागलं का नाही? आणि त्यानं काय केलं, त्यानं दोन चार वेश्या घरी आणून ठेवल्या. लक्षात यायला लागले का बोलणं? अहो चांगला ब्राह्मण विनाकारण बिघडला का नाही सांगा. आणि आता सगळा इतिहास भागवतात ते सांगायला वेळ नाही तेवढा, पण मोजकच सांगतो. आणि मग काय झालं, शेवटची पत्नी गरोदर आहे, दारू प्यायला लागला, व्याभिचार करायला लागला, घरच्याला त्रास द्यायला लागला. कोण? अजामेळ. लक्षात, चांडाळ म्हणले ना त्याला, चांडाळ येतो. आणि मग हे असं करायला नेमकी वार करायची दिंडीत त्याच्या घरी. आणि गावात विचारलं का हो, आम्ही ब्राह्मण आहेत. आम्ही कोण आहे? ब्राह्मण आहेत. इथं एखादं ब्राह्मणाचं घर आहे का? लोकांनी सांगितलं हे काय, हे ब्राह्मणाचंच घर आहे. त्यांना काय माहिती कोणत्या ब्राह्मणाचं आहे ती. म्हणले हे ब्राह्मणाचंच घर आहे. ती काय झालं, आमच्या गुरुजींनी एक दृष्टांत सांगितलं. म्हणले आम्ही गेलो काशीला शिकायला, काशीला काशी केली म्हणले आम्ही. लक्षात यायला लागलंय का बोलणं माझं? काशीला गेलोत म्हणले. आणि तिथं गेल्या गेल्या ती सोबतची होती, त्यांनी सांगितलं हे इथं दुसऱ्याला शिकवीत नाहीत. विचारलं ना कोण आहे, म्हणायचं ब्राह्मण आहे. काय सांगायचं? ब्राह्मण. ती नागा साधू दुसऱ्याला शिकवीत नव्हती. तेव्हाची गोष्ट तर वीस पंचवीस वर्ष झाली आमच्या गुरुजींनी सांगितलं. मग गेल्या गेल्या त्यांनी विचारलं, बोले कौन है? त्यांनी सांगितलं मैं ब्राह्मण हूं. मग त्यांनी प्रश्न विचारला, कौन सा ब्राह्मण? आता कोणता ब्राह्मण? हे म्हणले शेतकरी ब्राह्मण. लक्षात आलं का नाही? काय सांगता येते का सांगा बरं. ही ह्यांनी दाखवलं ब्राह्मणाचं घर, म्हणले ही ब्राह्मणाचं घर आहे. आणि ते गेले ती वेश्या, ते म्हणले जेवायला, म्हणले हो आता ही मालक जर आला ना तुम्हाला इथं मारीन हानीन लावीन, गप्प बसा म्हणले. नाही नाही म्हणले आम्हाला इथंच राहायचंय. खाल्लं पिल्लं ते आजा मिळाला, आजा मिळाला म्हणले गप बसल्या. निघायच्या टायमाला म्हणले दक्षिणा दे. अरे मला बसू दिलं इथं, हेच उपकार माना. मी असले महाराज लोकन गंधावालेली जवळ बी उभा करीत नाही. हा म्हणले मग नाही नाही म्हणले आम्हाला दक्षिणा पाहिजे, जेवण केल्यावर दक्षिणा दिलीच पाहिजे म्हणले. असं कसं होय, नियम आहे त्याचा, आहे का नाही सांगा. जेवण केलं की दक्षिणा दिली पाहिजे, साधूला दक्षिणा द्यावं लागते. माझ्या लक्ष करू नका, इकडे लक्ष द्या, बोलू नका. म्हणजे दक्षिणा द्यावं लागन. म्हणजे आमच्याकडे दक्षिणा नाही. ह्यांनी एकच सांगितलं, ही बाई कोण आहे रे म्हणले उभी ती. म्हणले ही बाई माझी पत्नी आहे. बरं गरोदर आहे का? म्हणले आठवा महिना आहे, पुढच्या महिन्यात डिलिव्हरी लगेच. मग एक काम कर म्हणले, आम्हाला दक्षिणा एवढी दी, हिच्या पोटी मुलगा होणार आणि त्या मुलाचं नाव तू नारायण ठेव. काय ठेव बोला की? नारायण ठेव. म्हणले ठीक आहे की, काय अडचण नाही. ह्याला वाटलं काहीतरी ठेवायचे डझन बरं पहिले दोनचं बी नाव ठेवायला काय अडचण आहे सांगा. नारायण तर नारायण, काय त्याला एवढं लगे. मुलगा झाला आणि नारायण नाव ठेवलं, पण ती शेंडेफळ होत, म्हणजे त्याच्यावर जास्त जीव होता, बरोबर आहे का नाही? शेंडे फळाव कसं असते, लय जीव असते. मग ही म्हातारा झाला अजय म्हणून पडल्या पडल्या उघ, नारायण जेवला का, नारायण उठला का, नारायण कुठे, नारायण काय करतोय, नारायण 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 म्हणता म्हणता चमकलन मेल. अहो त्यासाठी विमान पाठविले,
पाठविले, त्यासाठी विमान पाठविले, त्यासाठी विमान पाठविले.
त्यासाठी हे पुत्राची लोभे म्हणे नारायण,
पुत्राची आलोभे म्हणे नारायण,
पुत्राची लोभे म्हणे नारायण,
पुत्राची आलोभे म्हणे नारायण,
त्यासाठी विमान पाठविले.
त्यासाठी विमान पाठविले.
पुत्राची लोभे म्हणे नारायण. आणि त्याच्यासाठी काय आलं? अहो त्यासाठी विमान पाठविले. विमानात बसून आजा मेळ तिथं. पुढचं ऐका, पुढचं ऐका, नीट ऐका. ही आजा मेळ चमकलन मेल्याबरोबर तिथं विष्णुदूत बी हजर झाले गुरुजी साहेब, आणि यमदूत बी आले. थोडस लक्ष द्या, काही अजून टाइम नाही झाला काही.
नाही नाही काही नाही, दीड तास अवकाश आहे.
हा मग इकडे लक्ष द्या. कोण विष्णुदूत बी आले आणि यमदूत बी आले. थोडं लक्ष द्या. ह्या दोघा झाला जय हरी जय हरी म्हणले, जय हरी जय हरी. विष्णुदूत म्हणले इकडं कुठं? हा म्हणले इथे गिरायक होतं घ्यायला आलतोच म्हणले. म्हणले मग आम्ही बी इकडं चालू होतो, आमचं बी गिरायक इकडंच आहे. म्हणले बरोबर बरोबर, तुमचं तर नाव काय? म्हणले तुपसैन, आपलं हे म्हणजे कार्यक्रमाचं, बरोबर आहे का नाही? म्हणले आम्ही बी तुपसैंदराच्या इथं चाललोत म्हणले. असं आहे का? म्हणले अरे नाव कसं काय? म्हणले आम्ही ज्याला न्यायला आलो त्याचं नाव आजा मेळ आहे.
विष्णुदूत म्हणले मग आमचा बी आजा मिळच आहे. हा म्हणले हो. आणि गेले ना दोघं. हा म्हणले हे विष्णुदूत म्हणले हे आमचं गिरायक. यमदूत म्हणले तुम्ही बिघडलात का काय? हे ना आयुष्यभर वेश्या व्यवसाय केलाय, व्याभिचार केलाय, मदिरा प्राशन केली, किती त्रास दिलाय, आणि ह्याला तुम्ही वैकुंठाला न्या, ही यमलोकात न्यायचं आहे. ए, माझ्याकडे लक्ष द्या. ती विष्णुदूत म्हणले कुठून आला तुम्ही? म्हणले यमलोकातून. हा म्हणले मग येताना काही बोर्ड बिर्ड वाचला होता का नाही तिथला? तिथं नियमावली लिहिली. म्हणले तुमचा मालक कोण आहे? म्हणले आमचा मालक यम. म्हणले त्यानं तिथं बोर्ड लावलेला वाचला होता का? नाही राव, पहाटच निघालो. म्हणले गडबडीत काही मेळ नाही. म्हणले मग ती वाचा आधी जाऊन काय लिहिलंय. म्हणले काय? यमधर्म सांगे दूता तुम्हा नाही तेथे सत्ता, जे ते वय हरिकथा सदा घोष नामाचा. तिथं लिहिलेलं आहे नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा, सुदर्शन यावा घिरटी फिरे भोवती.
गावा नामधारकाच्या
म्हणले तिथं असं लिहिलंय ज्यानं नामचिंतन केलं त्याला तुम्ही यमलोकात आणू बोला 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 नका. असं आहे का? म्हणले बाई, वाचलं नाही राव. म्हणले वाचलं नाही राव, वाचून या, मालकाला विचारून या. ती मालकाला विचारा म्हणले होती. काय म्हणले यमदूत माहिती का? यमदूत म्हणले मालक नाही ना जागेवर आमचा. म्हणले कुठे गेला? मालक कामाला गेला. म्हणले म्हणले काय? हो म्हणले आम्ही यमाची चाकरी करतो पण यम बी संध्याकाळी पार्ट टाइम जॉब करतोय. म्हणले म्हणले काय? सगळं जग ती यम सगळ्या जगाला खातो म्हणले काळ. म्हणले हो. आणि ते ते तिकडे देहूला कामाला असतोय. म्हणले काळ गुलाम सलाम करी आणि तुका या घरी राबतो. ते तिकडे ते देहूला जाते म्हणले, इकडे उरका उरकी आम्हाला इकडे पाठवतो आणि ते तिकडे देहूला जाऊन तिथं चाकरी करते.
राबत असे.
म्हणले मग तुमचा मालक यम? म्हणले हो. आणि तुमच्या मालकाचा मालक? म्हणले तुकोबाराय आहे. अरे म्हणले मग तुमच्या मालकाचा मालकच बुंबलू बुंबलू सांगायलाय अंतकाळी ज्याच्या
नाम आले मुखा,
नाम आले मुखा,
अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, ज्याच्या नाम आले मुखा,
तुका म्हणे सुखा पार नाही.
तुका म्हणे दुखा पार नाही.
तुमच्या मालकाचं स्पष्ट सांगणे, तुमच्या मालकाच्या मालकाचं सांगणे की अंत काळाला जर देवाचं नाव आलं तर तो वैकुंठाचा मोक्षाचा अधिकारी आहे. म्हणून शेवटच्या टायमाला ह्यानं नामचिंतन केलं, आम्ही त्याचा उद्धार करणार.
नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकिला, सांगा विनवितो तुम्हासी संत महंता सिद्धरुची.
नाम घेता
वाया गेला ऐसा
ऐसा कोणी विनवितो तुम्हासी संत महंता चित्त ऋषी, चित्त ऋषी, चित्त ऋषी, चित्त ऋषी.
चित्ता ऋषी. हा बस. बरं, कशासाठी बोलायला? हुकी आली का? नाही नाही नाही. देवाला धरून काम केले की तुमचं शंभर टक्के गोड होतंय. आम्हाला माहिती आहे, आम्ही ते केलं म्हणून माझा बहु गोड झाला. त्रिकूट नावाचा एक पर्वत होता आणि त्या त्रिकूट नावाच्या पर्वतावर एक गजेंद्र नावाचा हत्ती राहत होता आणि ती गेला विहार करण्यासाठी. नकरानं धरला पाय. बरेच दिवस युद्ध झाला, हजारो वर्ष. त्याला एक एक हजार बायका आणि दोन हजार लेकरं होते असं उल्लेख आहे भागवतात. मग ती वडायला लागले, नकर काही पाय सोडीना. शेवटी घरचे कंटाळून निघून गेले. कमळाचं फुल तोडलं आणि हरीला अर्पण केलं. भगवान परमात्म्याने हा हा शब्द वैकुंठात, ती हा शब्द हत्तीजवळ येऊन म्हणला. एवढ्या लवकर भगवान आले, नीट ऐका. आणि ती सोडलं आणि नीट ऐका, घेऊन निघाले. कुणाला? गजेंद्राला. विमानात बसलं.